नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 1 जानेवारीपासून मिळणार हा लाभ, पगारात होणार वाढ, आणखी वाढ. या संदर्भामध्ये गुड न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 1 जानेवारीपासून मिळणार हा लाभ, आदेश जारी. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. निवडणुकीच्या धामधुमीत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 1 जानेवारीपासून मिळणार हा लाभ, शासन आदेश जारी. आता पगारात होणार आणखी वाढ. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन ला प्रेस करायला विसरू नका. सर्व सरकारी व निम सरकारी तसेच राज्य सरकारी कर्मचारी आणि केंद्रीय सरकारी कर्मचारी यांच्यासाठी ही बातमी महत्वपूर्ण आहे. ही महत्वपूर्ण आपल्या कामाची व आनंदाची बातमी आहे. आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी दिली आहे. आता मुलांच्या शिक्षणासाठी भत्ता आणि वसतिगृहाच्या अनुदानाची मर्यादा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वाढवण्यात आलेली आहे. कार्मिक मंत्रालयाने सोमवारी एका आदेशात शिक्षण भत्ता व वसतिगृह भत्त्याच्या अनुदानाची मर्यादा वाढवण्याची माहिती दिली आहे. 2018च्या मार्गदर्शक तत्वाचा हवाला देत मंत्रालयाने म्हटले आहे की सुधारित पगारातील महागाई भत्ता जेव्हा 50% वाढतो तेव्हा मुलाचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादा स्वाभाविकपणे 25% वाढते आणि वाढेल असे नमूद केले आहे. मंत्रालयाने सांगितले की 1 जानेवारी 2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ झाल्यामुळे आता मुलांच्या शिक्षण भत्त्यात व वसतिगृह अनुदानाच्या रकमेबद्दल माहिती मागवली जात आहे. कार्मिक मंत्रालयाने आपल्या आदेशात म्हटले आहे की आता मुलांच्या शिक्षण भत्त्यात प्रतिमाह 2812 रुपये आणि वसतिगृह अनुदानामध्ये 8437 रुपये प्रतिमाह असणार आहे. याशिवाय विशेष परिस्थितीत ही रक्कम बदलही करण्यात येणार आहे असेही नमूद करण्यात आले आहे. मंत्रालयाने सांगितले की या सुधारणा 1 जानेवारी 2024 पासून लागू होणार असून होळीपूर्वी केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता 46% वाढवून 46%वरून 45% केला आहे. झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला होता.
महागाई भत्ता आता 1 जानेवारी 2024 ते 30 जून 2024 पर्यंत वाढवण्यात आलेला होता. यासोबतच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता ही वाढवण्यात आलेला आहे. Active Education YouTube चॅनलचे नवनवीन अपडेट घेऊन येईपर्यंत आनंदी राहा, काही काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जाऊ ही ईश्वर चरणी प्रार्थना. Thank you very much for watching this video. Lot of thanks. Best of luck for your future life. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय.